Marathi साहित्याला 1500 वर्षांचा इतिहास आहे. ग्रामीण, दलित, आदिवासी, स्त्रीवादी असे वाङ्मय प्रकार आणि वाङ्मय प्रवाह, कथा, काव्य, कादंबरी, नाटक असे वाङ्मयाचे प्रकार मराठी साहित्यात आपल्याला दिसतात. आणि आजपर्यंत असं म्हटलं गेलं आहे की साहित्याबद्दल जे समाजात घडतं ते साहित्यात उमटतं, साहित्य हा समाजजीवनाचा आरसा आहे. परंतु दलित साहित्य जोपर्यंत लिहिलं जात नव्हतं तोपर्यंत मराठी साहित्याला अशा वाक्याची परिपूर्णता येतच नव्हती. अभावग्रस्तांचं जीवन हा मराठी साहित्याचा केंद्रबिंदू हा दलित साहित्यामुळं, विशेषतः शंकरराव खरात, अण्णाभाऊ साठे, बाबुराव बागुल या मंडळींच्यामुळं मराठी साहित्याला एक नवा चेहरा, नवा आयाम हा 1960 नंतर मिळाला. समकालीन संदर्भात Prashant Ambi यांनी लिहिलेलं स्वतःचं संघर्षमय एक चित्रकथा, ज्याला आपण स्वकथा म्हणूया, स्वकथन, कारण आत्मकथा हा शब्द आत्म्याशी जोडला जातोय, आत्मा, परमात्मा, आणि म्हणून स्वतःचे अनुभव जिथं कथन केले जातात त्याला स्वकथन असं म्हटलं जातं. Prashant Ambi यांनी लिहिलेलं बोध स्वकथन हे आजच्या मराठी साहित्यातलं एक महत्त्वाचं पुस्तक आहे असं मला वाटतं. Prashant Ambi यांच्या बोध या स्वकथनामुळं झोपडपट्टी विश्वाचं प्रतिबिंब मराठी साहित्यात उमटलं असं खऱ्या अर्थानं म्हणता येईल. Prashant Ambi यांनी केवळ लिहायचं म्हणून लिहिलं नाही, लेखकराव बनण्यासाठी म्हणून लिहिलं नाही, तर जे लिहिलं ते अतिशय वास्तवदर्शी, दाहक अनुभवाचं धगधगता ज्वलंत इतिहास स्वतः जगलेला, पाहिलेला, अनुभवलेला. अण्णाभाऊ साठेंनी जसे म्हणायचे की मी जे पाहिलं, अनुभवलं तेच लिहिलं. मला वाटतं Prashant आंबीनं लिहिलेली बोध हे त्याचं स्वकथन म्हणजे अण्णाभाऊंच्या आजच्या काळातला लेखणीचा वारसदार शोभावा इतकं दर्जेदार आणि वाङ्मयीनदृष्ट्या परिपूर्ण असं साहित्य Prashant Ambi यांनी त्यांच्या बोध या स्वकथनाच्या माध्यमातून लिहिलेलं आहे. उकिरडा, कोंडावळा, कचरापेट्या, गटार, कुबट दुर्गंधीयुक्त सगळा माहोल, डुक्कर, भटकी कुत्री, भंगारवेचक यांचं जग आणि जीवन Prashant Ambi यांनी बोध या त्यांच्या स्वकथनातून मांडलेला आहे. खरं तर अभावग्रस्त जो समाज आहे, जो साहित्याचा कधी केंद्रबिंदू झाला नाही, तो अज्ञान, अंधश्रद्धा, व्यसनाधीनता, खून, मारामाऱ्या, भांडणं अशा वातावरणातून घडून आपलं स्वतःचं 12वीपर्यंतचं शिक्षण पूर्ण करणं आणि बहिणीसोबत भंगार गोळा करण्यात स्वावलंबी शिक्षण घेणं ही इतिहासाला कलाटणी देणारी एक महत्त्वाची घटना आहे असं मला वाटतं. Prashant Ambi हा लेखक, बोधचा लेखक, तरुण कार्यकर्ता लेखक, त्याची आई देवदासी, गळ्यात कवड्यांची माळ, डोकीवर परडी, रेणुकेचा जागर, अंगात येणं, देवदेव ऋषी, अंगारा धुपारा, अशा वातावरणात पोटचा मुलगा प्रशांत याला कुठल्याही दैववादात, कर्मकांडात न अडकवता त्या माऊलीनं या मुलांना फुले शाहू आंबेडकरांच्या प्रमाणे तत्त्वज्ञान सांगून शिकवण्याचं काम केलं. भले भंगार गोळा करा, तुम्हाला परिस्थितीमुळं झोपडीत राहावं लागतंय, परंतु शिका आणि बाबासाहेबासारखे मोठे व्हा, हा संदेश प्रशांतच्या आई, जे बोधमध्ये त्यांना अक्का या नावाचं पात्र आहे, आईलाच अक्का असं प्रशांत म्हणतात. हे या बोधचं एक आगळं वेगळं वैशिष्ट्य आहे की स्वतः अज्ञानात, दारिद्र्यात, दुःखात, झोपडपट्टीत राहूनसुद्धा आपल्या पोटच्या मुलांना मात्र सुख, वैभव मिळावं, त्यांनी मोठं व्हावं, त्यांनी शिकावं, त्यांनी नाव कमवावं, समाजाचं काम करावं, पे बॅक टू सोसायटी ज्याला म्हणतात, की या ज्या समाजात आपला जन्म झाला त्या समाजाचे आपण काहीतरी देणेकरी लागतो. तुम्ही स्वतः तर मोठे व्हाच, ती बोधचं जे पोतं आहे भंगाराचं ते पाठीवरचं फेका, हातात शाळेची पाटी घ्या, शिका, पण अजूनही जे भंगार वेचक आहेत ते त्यापासून कसे परावृत्त होतील असा मानवतावादी संदेश प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या Prashant Ambi यांच्या आईनी अक्काने दिलेला या ग्रंथामध्ये, या स्वकथनामध्ये आपल्याला दिसून येतो. दुसऱ्या बाजूला उच्चभ्रू स्वतःला म्हणणारे, जातीव्यवस्थेचं समर्थन करणारे, वर्चस्ववादी उच्चभ्रू जे गटाराच्याकडून जाताना भंगारवेचकांच्याकडं पाहिलं, महारोग्यांच्याकडं पाहिलं, भिकाऱ्यांच्याकडं पाहिलं की नाकाला रुमाल लावणारे, खरं तर यांच्याच घरातली सगळी घाण त्या कोंडाळ्यात पडलेली असते. खरं तर हे कचरा वेचक हे देशभक्त आहेत, देशसेवक आहेत, राष्ट्रसैनिक आहेत, असं त्यांच्याकडं पाहायला पाहिजे. कारण इतर उच्चभ्रूंनी केलेली घाण स्वच्छ करण्याचं काम ही मंडळी करत असतात. भले ते घरातली मोलकरीण असेल, गटई कामगार असतील, चतुर्थ श्रेणी महानगरपालिकेचे कर्मचारी असतील, झाडलोट करणारे असतील, सफाई कामगार असतील, भंगार वेचक असतील, या सगळ्यांच्याकडं माणुसकीच्या दृष्टिकोनातून पाहायला पाहिजे. ते न पाहता नाकाला रुमाल लावणाऱ्यांची एक संस्कृती आपल्याला दिसून येते. त्याला शह देण्याचा आणि आपल्या मनातली खंत व्यक्त करण्याचा प्रयत्न Prashant Ambi यांनी बोधमधून केलेला आहे. या जगात व्यथावेदनांनी भरलेलं दुसरं एक जग आहे, ज्याला कुसाबाहेरचं जग, माळावरचं जग, पालावरचं जग, झोपडपट्टी विश्वातलं जग, असे कितीतरी कंगोरे ह्या बोधमधून आपल्याला अनुभवायला मिळतात. खरं भंगार गोळा करणं हे जीवन वाट्याला येणं हीच मुळात एक नैसर्गिक आणि मानवी आपत्तीमुळे येणारी दुर्दैवी वाट्याला येणारी घटना आहे. भंगार वेचताना पायात घुसणारे मोळे, खिळे, काचा, पत्रा ह्या सगळ्याचा परिणाम म्हणून होणारी बळबळणारी जखम, त्यात होणारा पस, त्यातून अंधश्रद्धा, अंधश्रद्धेपायी दवाखान्यात, हॉस्पिटलमध्ये वैद्यकीय उपचार न घेता देवऋषाकडं जाणं, उपवास, व्रत, वैकल्य, कर्मकांड आणि मग त्यातून अंगारा, दुपारा आणि त्यातून होणारं गँग्रीन आणि हातपाय काढावा लागणं, हे सारं आसपास घडत असताना Prashant Ambi मात्र बहीण चिमी हिला सोबत घेऊन बोत पाठीवर टाकून त्या पाठीवरच्या बोतमध्ये काचा गोळा केलेल्या आहेत, त्याच्या अंकुचीदार टोकं जी आहेत ती पाठीला टोचतायत, रक्तबंबाळ होतोय. अशा अवस्थेत शिक्षणाची जिद्द, त्या भंगाऱ्याचा बोत पाठीला टाकून हातात पाटी घेणं, शाळेची पाटी घेणं, अक्षरं गिरवणं हा फुले शाहू आंबेडकरांचा शिक्षित बना हा कृतिशील संदेश Prashant Ambi यांनी बोधमधून आचरणात आणल्याचं आपल्याला दिसून येतं. आणि म्हणून Prashant Ambi यांचं स्वकथन हे इतरांना आदर्श ठरणारं, मराठी साहित्याला वेगळ्या वळणावर नेणारं अशा प्रकारचं आत्मकथन, रूढार्थानं ज्याला म्हणतो आपण ते आत्मकथन, परंतु परिवर्तनवादी कार्यकर्ता या नात्यानं त्याला स्वकथन असं आपण म्हणू शकतो. प्रशांतच्या बोधचं वैशिष्ट्य असं की बोधमध्ये कोणा एका जातीचं चित्रण नाही, तर तमाम अभावग्रस्त, शोषित, वंचित, उपेक्षित झोपडपट्टी विश्वाचं आणि भंगारवेचकांचं विश्व Prashant Ambi यांनी बोधमधून अधोरेखित केलेलं आहे. आणि ते रडणारांचं नाही तर परिस्थितीशी लढणारांचं स्वकथन आहे. हे या स्वकथनाचं आगळं वेगळं महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे.